नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज धुळे येथील जेल रोड या ठिकाणी विद्युत अ, कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून गेल्या दोन दिवसापासून या ठिकाणी आंदोलन होत होतं. पान पाटील हे इस- जे विद्युत कर्मचारी त्यांच्या उपोषण सोडवण्यासाठी आज काही या ठिकाणी विद्युत कर्मचाऱ्याचे अधिकारी अ, कर्मचारी या ठिकाणी उपस्थित. सर, काय सांगणार, गेल्या दोन वर्षापासून दोन दिवसापासून आमरण उपोषणासाठी श्रीमंत पान पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित अ, उपोषणाला हे होते, त्यावर आज तुमचे काय म्हणणे आहे आणि त्यांचे उपोषण सोडण्यासंदर्भात तुम्ही या ठिकाणी आलात का, त्यांची प्रतिक्रिया काय असणार?
हो, मी आज निश्चितच आमचे वीज महावितरण कंपनीचे कर्मचारी श्री पान पाटील हे कालपासून त्यांच्या विविध मागण्यासाठी उपोषणावर उपोषणावर इथे या ठिकाणी बसले होते. त्यांच्या मागण्यावर प्रशासन पातळीवर आणि संघटना पदाधिकाऱ्यांच्या बरोबर आज विभागीय कार्यालयात सविस्तर चर्चा होऊन त्यांच्या सर्व मागण्या सकारात्मक रीतीने मान्य करण्याबाबत प्रशासनाने <clears throat> मान्य केलेलं आहे आणि त्यामुळं त्यांनी आजचे उपोषण कालपासून चालू असलेले उपोषण त्यांनी या ठिकाणी आता स्थगित केलेले आहे.
सर, काय सांगणार, असं देखील म्हणलं गेलंय की गेले अ, दोन महिन्याचा पगार त्यांचा थांबला होता, त्यामुळं अ, आणि त्यांची बदली करण्यात आली होती, या या विषयानंतरच ते त्या ठिकाणी उपोषणाला बसले होते. नेमकं पाणी कुठे मुरलं होतं म्हणून त्यांची बदली करण्यात आली?
नाही, पाणी मुरलं असं म्हणता येणार नाही. ही प्रशासकीय बाब होती, त्यांची बदलीची प्रशासकीय झाली, त्याला ऍक्च्युअली प्रशासकीयच म्हणावं लागेल. पण त्या बाबतीत सुद्धा आम्ही सकारात्मक त्या बाबतीत विचार करून त्यांना या बदलीचे मार्च दोन हजार पंचवीसच्या बदलीच्या ज्या ट्रान्सफर पॉलिसीमध्ये त्यांना इच्छित ते ज्या ठिकाणी ते बदली मागतील त्या ठिकाणी प्रशासनाने निश्चित त्यांचा विचार करण्यात येणार.
सर, काय सांगणार, आपल्यासोबत अजून आणखी काही कर्मचारी? सर, काय सांगणार, आज तुम्ही सर्व अ, कर्मचारी या ठिकाणी बदली संदर्भात आले, यांची जी मागणी ती अ, शासनाकडे पोहोचवली का तुम्ही, काय सांगणार आणि तुम्हाला शासनाने अ, या, या ठिकाणी कुठल्या नि- याच्यानंतर पाठवलं?
कर्मचाऱ्याची जी मागणी होती सलग दोन दिवसापासून, त्या मागणीचा पाठपुरावा संघटनेचे विविध पदाधिकारी यांनी गेल्या दोन दिवसापासून खूप प्रयत्न केले. त्यांनी चर्चा घडवून आणली आणि चर्चा घडवून आणत असताना कर्मचाऱ्याची न्यायी बाजू ही कशी योग्य होती हे त्यांनी प्रशासनाला पटवून दिलं आणि ते पटवत असताना प्रशासनाने देखील त्याला मान्यता दिलेली आहे. त्यांची बदली आता प्रशासकीय दोन हजार पंचवीस मध्ये ज्या बदल्या होतील त्या बदल्यामध्ये निश्चितच त्यांचं प्रशासकीय कारणास्तव बदली करण्यात येणार आहे, हे आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. काही ज्या मॅनेजमेंटच्या दृष्टिकोनात ज्या परिपत्रकामध्ये करता जरी येत नसलं तरी त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह विचार करून आणि त्यांचा जो पगार कशा कारणास्तव ते राहून गेलेला आहे त्याच्यावर पुन्हा विश्वास टाकून त्याच्यावर पुन्हा विचार करून आणि प्रशासनाने पुन्हा त्यांच्यासाठी काहीतरी करता येऊ शकेल असे मार्गदर्शन घेऊन आणि त्यांना तो न्याय देण्याचा प्रयत्न त्यांनी करणार आहेत, असे आश्वासन या ठिकाणी दिले असल्या कारणात कारणामुळे आपण आज ते दोन दिवसापासून चाललेलं उपोषण आहे ते या ठिकाणी मागे घेण्यात येत आहे. उर्वरित सर्व मागण्या त्यांना आश्वासनपूर्वक देण्यात आलेल्या आहेत आणि जे राहिलेले असेल ते पूर्ण करण्यासाठी त्यांनी आश्वासन देखील दिलेलं आहे.
काय सांगणार मॅडम, गेल्या दोन दिवसापासून आपण उपोषण करत होता, आज अ, संबंधित अधिकारी या ठिकाणी आले, काय सांगणार?
दोन दिवसापासून आमचं आमरण उपोषण चालू होतं. दोन दिवसामध्ये आज पठारे साहेब इथं आलेले आहेत. त्यांनी आणि युनियन पदाधिकाऱ्यांनी दोन दिवसापासून सलग चर्चा केल्या. चर्चेतनं त्यांनी आमच्या काही मागण्या होत्या की आमची बदली रद्द करण्यात यावी आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचा दोन महिन्याचा पगार काढण्यात यावा आणि अधिकाऱ्यांनी ज्यांनी बदली केलेली प्रपोजल चुकीचा पाठवलं त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. याच्या अंतर्गत आता दोन महिन्यामध्ये ज्या बदलींचा आता सर्क्युलर निघणार आहे त्या पद्धतीने त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की दोन महिन्यामध्ये तुमची तुम्ही मागाल तिथं तुमची बदली करण्यात येईल. म्हणून आम्ही दोन महिन्यासाठी आता आहे त्याच ठिकाणी कामावर माझे मिस्टर जाणार आहेत. पण जे दोन महिन्याचा पगार आमचा थांबलेला होता त्यासाठी आम्ही उपोषणाला बसलेलो होतो. त्याबाबत आम्हाला सकारात्मक चर्चा व्यवस्थित झालेली नाही, त्याबद्दल निश्चितच आमची नाराजगी राहणार आहे. पण तरी प्रशासकीय माणसांना एकच सांगायचं, अधिकाऱ्यांना एकच सांगायचं आहे की कुठेतरी आज प्रशासकीय माणसं म्हणजे अधिकारी चुकलेल्या असल्या कारणाने आज आम्हाला इथं उपोषणाला बसावं लागलेलं आहे.
सर काय सांगणार, आज तुम्हाला उपोषण सोडवण्यासाठी अधिकारी अ, या ठिकाणी आले, तुमचं उपोषण सुटलंय का, काय सांगणार, तुम्हाला न्याय मिळालाय?
युनियन युनियनचे पदाधिकारी व प्रशासनचे पठारे सर आज उपोषण स्थगित करण्यासाठी इथं आलेत. पण आमच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्यांमध्ये मागण्या तर काही सुटल्याच नाहीत. मी नाही माणूस पगार तर काही निघालाच नाही, काढलेलाच नाही त्यांनी. आपणच त्यांना प्रशासनाला एक महत्व म्हणजे ते जास्त ओढून धरू नका, मग सगळं त्यांनाच त्यांचंच ऐकून चालतंय. पण तरी पण त्यांना एक अजून आपण सांगतोय, आपण जरी काय ते पर्याय काढा, जो तुमच्या कारणास्तव आमचा पगार अडकलाय दोन महिन्यापासून घरी होतो तो काढून यावा. बदली तर ते करणारच, आश्वासन दिलंय ते करतीलच. बस एवढंच बोलायचं आपल्याला, त्यांच्याकडे मागणी एवढीच आहे.
सर काय सांगणार, सकारात्मक त्यांना उत्तर मिळाले नाही आणि बदली संदर्भात आज काय सांगणार आहे शेवटचं?
नाही, त्यांची जी अपेक्षा आहे त्याप्रमाणे त्यांची बदली सकारात्मक पद्धतीने केली जाईल. त्यांच्या जेवढ्या जेवढ्या मागण्या आहेत त्यांच्या सगळ्या सकारात्मकपणे आपण त्याचा विचार निश्चितपणे केलेला आहे.
तुम्ही बघू शकता ह्या ठिकाणी जे विद्युत कर्मचारी असतील, जे उपोषणाला पान पाटील साहेब बसले असतील आणि या ठिकाणचे पदाधिकारी आहेत, त्यांनी सांगितले त्यांना निश्चितपणे न्याय मिळेल, पुन्हा त्यांना उपोषण करण्याची वेळ येणार नाही असं देखील यावेळेस पठारे साहेबांनी या ठिकाणी त्यांना आश्वासन देऊन त्यांचं या ठिकाणचं उपोषण सोडवण्यात आलं. कॅमेरामॅन निलेश डोलेसह जॉनी पवार, डी चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ते.
पान पाटील व कविता पान पाटील यांचे उपोषण सोडण्यासाठी विद्युत कर्मचारी पठारे साहेब व कर्मचारी उपस्थित होते.